नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आपण गणपती उत्सव निमित्त आज आपण JD sunrise 18 HP 3 cylinder tractor आज आपण परभणी जिल्ह्यातील जरीबोरी या गावामध्ये आपण डिलिव्हरी देत आहोत. आज शेतकरी राजा आमच्याकडे आलेले नाहीत, कारण ते संबंधित असल्यामुळे त्यांनी एक महिन्यापूर्वीच आम्हाला पेमेंट टाकून गाडी पाठवून दिली. आज आम्ही स्वतः त्याला डिलिव्हरी त्यांना देत आहोत. तरी शेतकरी बांधवांना सांगण्याचा एवढाच उद्देश आहे, आकाश मोटरचे वैशिष्ट्ये काय काय आहेत आणि का काम केलं जातं, सनराईज आमच्याकडे एक एक महिना का वेटिंगला राहिलं जातं. वेटिंगचं राहण्याचं कारण असं आहे की आम्ही 16 वर्षापासून शेतकरी राजाच्या सेवेत आहेत. हा JD sunrise 18 HP हा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही डीलरकडे मागून मिळेल, कुठूनही मिळेल, पण सर्व्हिसचा सर्वात मोठा विषय आहे. कारण काय, बाकी जी डीलर ट्रॅक्टर विक्री केलं जातं तो ट्रॅक्टरचं काय आहे त्यांचं की जसं आपण किराणा दुकान टाकली, एखादा कस्टमर आला, साखर घेऊन गेला, चहा प्याला, त्यांनी परत आपल्याकडे येऊ नये. पण तो भाग हा वेगळा भाग आहे. कारण काय आहे, ज्या वेळेस आपण शेतकरी राजाला हा ट्रॅक्टर दिला जातो, डेमोपासून तर सर्व्हिस जे बी काही फॉल्ट येतील तिथपर्यंत आपल्याला सेवा द्यावा लागते. सेवा दिल्यानंतरच शेतकरी राजाला खरी याची किंमत कळते. आज आमच्याकडं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जी काय बळीराजा आमच्याशी जोडलेले आहेत, कारणच एवढं आहे आमच्याशी की आमच्या सेवेचं जो सेवा आम्ही दिल्या जाते त्या सेवेमुळे आमच्याकडे येतात. बाकीच्यांना वाटतं महाराष्ट्रामध्ये पूर्ण ट्रॅक्टरच्या एजन्सी आहेत, पण बीडमध्येच का मिळलं जातं आणि आकाश मोटर्स का एवढा सेल केला जातो. आकाश मोटर्सचा उद्देश असा आहे की सर्व्हिस फास्ट दिल्या जाते, शेतकऱ्याची कुठेही पिळवणूक होत नाही, सेवा म्हणून आम्ही व्यवसाय केला जातो. तरी आता आम्ही पहिला ट्रॅक्टर आज जरीबोरीमध्ये, काल गाडी खाली झाली, आज जरीबोरीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये डिलिव्हरी देत आहोत. अजून भरपूर वेटिंग आहे. सांगायचं तात्पर्य व्हिडिओ काढण्याचंच माध्यम एवढं की आम्ही दसरा आणि दीपावली उत्सव निमित्त आम्ही ऑफर काढलेली आहे की जर आपल्याला ट्रॅक्टर रोटावेटर फनपाळी पाहिजे असेल तर 3,70,000ला बसेल. आता काही शेतकऱ्यांना रोटर नाही पाहिजे, त्यांना इतर कंपनीचा रोटर घ्यायचा असतो किंवा लागतच नाही क्वार्टरमध्ये ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही काय करतो की त्यांना 200 लिटरचा फवारी पंप दिला जातो, त्याबरोबर पाळी दिली जाते. मग चांगल्या पद्धतीचा आम्ही मागील व्हिडिओमध्ये फवारणी पंपाचं दाखवलेलंच आहे. तरी आपण 3,65,000मध्ये फवारणी पंप आणि पाळी आणि ट्रॅक्टर यातून रोटा वगळलेला आहे. दोन्ही ऑप्शन आम्ही शेतकऱ्यासाठी ठेवले आहे. ज्याला रोटर पाहिजे, पंप नाही पाहिजे, 3,70,000मध्ये ट्रॅक्टर, रोटावेटर आणि पाळी भेटले जाते.
आणि आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ट्रॅक्टर दिलेलेच आहेत. आपल्याला आपल्या भागामधून जर काही तुम्हाला इन्क्वायरी करायची असतील, शेतकऱ्याचे नंबर पाहिजे असतील आणि बाकी आपल्याला त्याचा डेमो पाहायचा असेल तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही त्या शेतकऱ्याचा नंबरही देऊ, व्हिडिओही आपल्याला माहिती दिली जाईल. आणि आमचा जो नंबर आहे आकाश मोटर्सचा, तो नंबर आपल्याला सांगत आहे आणि स्क्रीनवर बी देत आहे: 9146406446, 9284715151. धन्यवाद.